नमस्कार मित्रांनो, हे असणारं भुईकोट किल्ल्याचा परिसर पाहतोय, बाहेरचा दरवाजा बघतोय आपण. आणि ह्या भुईकोट किल्ल्याच्या बरोबर साईटला अतिशय पुरातन काळातलं मंदिर. या मंदिराची त्या काळात तोडफोड झालेली पाहायला मिळते. मंदिराचं काही दगडाचे अवशेष बघायला मिळतात. हे मंदिर अतिशय पुरातन काळातलं हेमाडपंथीचं मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकाम हा मंदिर, हा किल्ल्याचा परिसर. आणि हे मंदिर पुन्हा कुठल्या देवाचं आहे तर आपण आता बघू शकतो किल्ल्याचा बाहेरचा दरवाजा आणि मंदिर कुठल्या देवाचं आहे. तर हा कपिला सिद्ध मल्लिकार्जुन या देवाचं हे मंदिर आहे किल्ल्याच्या बरोबर मोरच्या बाजूला. पण मला वाटतं या कपिला सिद्ध मल्लिकार्जुनाचं मंदिर त्या त्या काळात पाडलं गेलेलं आहे. अर्धवट अवस्थेत हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हा किल्ल्याचा येणारा मेन गेट दरवाजा पाहायला मिळतोय. हा असणारा किल्ल्याचा परिसर आतला आपण आतनं पाहतोय किल्ला आणि हा किल्ल्याचा परिसर. इथून अजून बरीच मंदिरं आहेत आत. शनीश्वर मंदिर आहे. अशी अनेक मंदिरं या किल्ल्याच्या बाहेरच्या भागाला आपल्याला पाहायला मिळतात.